तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावानो, तुम्हाला आज स थंबनेल बघून समजलंच असेल. तर भावानो, मी आज तुमच्यासाठी एक वेडिंग इन्व्हिटेशन कार्ड यावर पी एल पी फाईल घेऊन आलो आहे. तरी भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये पासवर्ड दिला आहे. तरी व्हिडिओ पूर्ण बघा. भावानो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा. तर भावानो, सगळ्यात पहिल्यांदा आपलं पिक्सेल लॅब ओपन करायचं आहे. हे पिक्सेल लॅब ओपन केल्यानंतर मी जे तुम्हाला पी एल पी फाईल दिली आहे ती P L P file open करायची आहे. त्यासाठी या तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर इथं open P L P file म्हणायचं आहे. त्यानंतर मी जी तुम्हाला पी एल पी फाईल दिली आहे ती पी एल पी फाईल सगळ्यात पहिल्यांदा ॲड करून घ्यायची आहे. ॲड करून घेतल्यानंतर हे बघू शकता, हे ॲड झालेले आहे. त्यानंतर हे बघू शकता, मी पहिला सर्व एक एक लेअर तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, पूर्ण म्हणजे पूर्ण फुल एडिटेबल दिलेले आहे. त्यानंतर सर्व मी लेअर हे बघू शकता, सर्व म्हणजे सर्व लेअर भावाने यासाठी हा हे बघू शकता, समस्त सांगून की सर्व म्हणजे सर्व लेअर ॲड केलेले आहेत. हा सर्व लेअर हा फुल एडिटेबल दिलेले आहेत. यामध्ये सर्व तुम्ही चेंजेस करू शकता. काही फॉन्ट हे मराठीमध्येच आहेत, त्यामुळे तुम्हाला मराठी टायपिंगमध्ये करूनच सेव्ह करावे लागतील. हे बघू शकता. त्यानंतर नवऱ्या मुले आणि नवरी मुलीचं नाव आहे, त्यासाठी मी डी डी जे फॉन्ट वापरले आहे. डी जे फॉन्ट हा तुमच्याकडे असेलच सर्वांकडे. हे बघू शकता, फुल म्हणजे फुल <clears throat> कडक ही पी एल पी झालेली आहे. बघू शकता, फुल एच डीमध्ये झालेले आहे. हा डी जे हा पंचवीस नंबरचा, सॉरी डी जे फॉन्ट हा वीस नंबरचा वापरलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. ही नवरी मुलीच्या नावासाठी पण तोच फॉन्ट वापरला आहे, नवऱ्या मुलाच्या नावासाठी पण तोच फॉन्ट वापरला. फुल म्हणजे फुल कडक ही पी एल पी फाईल बनवलेली आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण एडिटेबल आहे. भावानं बघू शकता, इथं समजतं साळुंके परिवार हे मराठीमध्येच टायपिंग केले. त्यानंतर इथं बघू शकता, हा बघा इथं इथं नवऱ्या मुलाचं नाव, नवऱ्या मुलाच्या व वडिलांचं नाव, हे सर्व म्हणजे सर्व मराठीतच टायपिंग करायचं आहे. बघू शकता, फुल म्हणजे फुल कडक ही पी एल पी फाईल दिली आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन कोण असेल तर आपल्या टेलिग्रामची लिंक दिली आहे, त्या टेलिग्रामच्या लिंकला ज ग्रुपला जॉईन होऊन तिथं तुम्हाला सर्व ॲप ए पी के दिले आहेत, ते तुम्ही डाउनलोड करू शकता.
भावांनो, मला कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.